MORSHI पोलीस स्टेशनच्या हद्दीतील कोपरा शेत शिवारातील मलिंमपूर येथे स्थानिक गुन्हे शाखेचे पथक गस्तीवर असताना गुप्त माहितीदाराकडून माहिती मिळाली की मलिंमपूर येथे एका संत्र्याच्या बगीचात जुगार सुरू आहे. यात एक बादशाह नावाचा हारजीत जुगाराचा खेळ काही जुगारी खेळत होते. अशा खात्रीलायक माहितीवरून दहा आरोपीच्या ताब्यातून नगदी एक्केचाळीस हजार एकशे वीस रुपये व मोबाईल संच बासष्ट हजार रुपये तसंच घटनास्थळावरून बारा मोटरसायकली अंदाजित किंमत पाच लाख पन्नास हजार रुपये असा एकूण सहा लाख त्रेपन्न हजार एकशे वीस रुपयाचा माल मिळून आला. सदरचा मुद्देमाल व आरोपी यांना पुढील कारवाईसाठी मोर्शी पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले. सदरची कारवाई ग्रामीण पोलीस अधीक्षक अविनाश बारगड, अपर पोलीस अधीक्षक शशिकांत सातव यांच्या मार्गदर्शनात पोलीस निरीक्षक तपन कोल्हे यांच्या नेतृत्वात पोलीस उपनिरीक्षक आशिष चौधरी व सूरज सुसतकर, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक संतोष मुंदाने, सुनील महात्मे, उमेश वाघपांजर, बळवंत दाभणे यांच्या पथकाने केली आहे. सदर दहा आरोपींना अटक करून सुटका करण्यात आली आहे. संजय गारपवारसह दत्तराज इंगळे, विदर्भ न्यूज, मोर्शी.